श्रीरामपूर बेलापूर रोडवर भीषण अपघात. एम एच सतरा सी जे शून्य शून्य दोन सात नेक्सॉन कारचा चेंदामेंदा, तीन तरुण जखमी. श्रीरामपूर श्रीरामपूर बेलापूर रस्त्यावर राजपाल कापड दुकानासमोर काल रात्री तेरा नोव्हेंबर पहाटे तीन वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. एम एच सतरा सी जे शून्य शून्य दोन सात या क्रमांकाची टाटा नेक्सॉन कंपनीची फोर व्हीलर कार डिवायडरला धडकून तीन पलट्या घेऊन पूर्णपणे चेंदामेंदा झाली. या गाडीमध्ये तीन तरुण प्रवास करत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी प्रतिनिधींना दिली. गाडी श्रीरामपूर येथील असून गाडीतील तरुणही श्रीरामपूरचे असल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती. गाडीचा क्रमांक एम एच सतरा सी जे शून्य शून्य दोन सात. अपघाताची वेळ तेरा नोव्हेंबर पहाटे तीन वाजेच्या सुमारास. अपघाताचे ठिकाण श्रीरामपूर बेलापूर रोड, राजपाल कापड दुकानासमोर. गाडीचा प्रकार टाटा नेक्सॉन फोर व्हीलर. प्रवाशी गाडीत तीन तरुण होते. स्थानिक नागरिकांच्या चर्चेनुसार मिळालेल्या माहितीनुसार सदर कार बेलापूरकडून श्रीरामपूरकडे येत असताना वडाच्या झाडाजवळ चालकाचे गाडीवरील संतुलन बिघडले. गाडी वेगात असल्याने ती थेट डिवायडरला धडकली. धडकेमुळे रस्त्याच्या मधोमध असलेले लाईटचे खांब म्हणजे पोल उन्मळून पडले आणि डिवायडरचे मोठे नुकसान झाले आहे. डिवायडरला धडकल्यानंतर गाडीने तीन मोठे टप्पे म्हणजे पलट्या खाल्ले, ज्यामुळे गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या गाडीमध्ये तीन तरुण प्रवास करत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी प्रतिनिधींना दिली. गाडी श्रीरामपूर येथील असून गाडीतील तरुणही श्रीरामपूरचे असल्याचे सांगितले जात आहे. जोखमींवर उपचार. या अपघातात गाडीतील तिन्ही तरुण जखमी झाले. स्थानिक नागरिकांनी सांगितल्यानुसार रात्रीच्या वेळीस त्यांना अँब्युलन्सद्वारे लोणी येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. जखमींवर पुढील उपचार सुरू आहेत. लोकनया न्यूजकरिता श्रीरामपूर प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी.